धन्यवाद सर. भेटी तुमच्या आले आहे पूर्णाहुतीच्या कातर वेळी, सुचला तैसा सादर करतो आभाराच्या चार चोळी. तुमच्या माझ्या ओठांमधून एकच आता सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा बनूनी मैफिलीचा या शेवट व्हावा, मैफिलीचा या शेवट व्हावा. भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावली द्वारा संचालित विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय सावली तथा विश्वशांती कॉन्व्हेंट सावली यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित 3 दिवसीय स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रस्तुत कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे प्रेरणास्थान, तरुणालाही लाजवेल अशी व्यक्तिमत्व आदरणीय राजावड पाटील संगेडवार काकाजी, सचिव, भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावली, या प्रसंगी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल विश्वशांती परिवार सावलीच्या वतीने मी शतदा आभार मानतो, धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय अनिल भाऊ स्वामी, उपाध्यक्ष, भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावली तथा अध्यक्ष, विश्वशांती शाळा समिती सावली यांच्या शुभहस्ते हा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. तसेच त्यांनी या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचा संदेश दिला विद्यार्थ्यांना की जोश जोश में होश खोना नहीं है. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांनी अतिउत्साहात कोणतेही अयोग्य कार्य करू नये. त्याबद्दल सन्माननीय अनिलभाऊ स्वामी यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय सुनीलजी बल्लमवार, अंकेशक, भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावली यांचेसुद्धा खूप खूप आभार. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय रामभाऊजी येनुगवार, सदस्य, भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावली यांचेसुद्धा खूप खूप आभार. तसेच सन्माननीय खोब्रागडे सर, प्राचार्य, राष्ट्रपिता महात्मा गांधी महाविद्यालय सावली या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्नेहसंमेलनाचं महत्त्व काय त्याबद्दल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपलेसुद्धा खूप खूप आभार. तसेच विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय सावलीचे मुख्याध्यापक सन्माननीय RS Mukhwar sir यांनी प्रस्ताविकेतून स्नेहसंमेलनाचे उद्देश काय ते पटवून दिले, त्याबद्दल आपलेही आभार. तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय कुनघाडकर सर, मुख्याध्यापक, विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय कुनघाडा, सन्माननीय एनगंटीवार सर, मुख्याध्यापक, विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय मारोडा, तसेच पाडवा सर, विश्वशांती विद्यालय बोथली, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. तसेच उपस्थित विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय SR Meshram sir यांचेसुद्धा खूप खूप आभार. तसेच या ठिकाणी उपस्थित विश्वशांती कॉन्व्हेंटचे प्राचार्य अमृतवार सर, तसेच माझे सहकारी समस्त शिक्षकवृंद, तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचेही खूप खूप आभार. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन केल्याबद्दल प्राध्यापक केदार सर, आपलेही आभार. तसेच प्रामुख्याने या ठिकाणी आपल्या बहारदार आवाजाने स्वागत गीत आणि महाराष्ट्र गीत सादर केलं, त्याबद्दल प्राध्यापक प्यारामाळ सर तसेच प्रस्तुत करणारे विद्यार्थी यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे या ठिकाणी आपण सर्व उपस्थित विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तुम्ही या कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच मी आभार मानतो. आणि शेवटी या स्नेहसंमेलनात आयोजित ज्या काही विविध स्पर्धा होणार आहेत त्या सर्व स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धक विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या विश्वशांती परिवार सावलीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा उद्घाटनीय सोहळा इथेच संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.